आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल हार्दिक स्वागत. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी सध्याच्या घडीची सर्वात मोठी, महत्त्वाची, अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. पगारवाढ, वेतनवाढ, ग्रॅज्युएटी, थकबाकी या संदर्भातले काल 4 अत्यंत महत्त्वाचे शासन आदेश वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांसाठी निर्गमित झालेले आहेत. कोणते ते महत्त्वाचे आदेश आहे, कशा पद्धतीनं आहेत, कोणत्या कर्मचाऱ्यांच्या फायद्यासाठीचे ते शासन आदेश काल निर्गमित झालेले आहेत, या संदर्भातला हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. काय संपूर्ण व्हिडिओ आहे त्यासाठी विनंती एकच की व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा. तसंच याआधी जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास नेहमीच मिळत राहतील. येत्या काळामध्ये विधानसभा निवडणुका समोर असल्या कारणाने राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्याचा निर्णय आता राज्य शासन घेत आहे. अशातलाच एक पहिला महत्त्वाचा निर्णय जो कालच्या तारखेमध्ये निर्गमित झालेला आहे तो म्हणजे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा आहे आणि यामध्ये DCPS आणि NPS योजना लागू असलेल्या जिल्हा परिषदेअंतर्गत किंवा खाजगी मान्यता प्राप्त 100% अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक व अध्यापक विद्यालयातील 100% अनुदानित पदावर पूर्णवेळ शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आता त्यांची पूर्वीची सेवा जोडून सेवानिवृत्ती उपदानाचा लाभ देण्याबाबतचा हा संपूर्ण शासन आदेश आहे. म्हणजे राज्यातील जे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी आहेत जे 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी सेवेत दाखल झालेले आहेत, परंतु त्यांच्या पदाला मान्यता ही 2005 नंतर मिळाली असेल तर अशा कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान जे लागू आहे ते उपदान लागू होण्यासाठी त्यांची पूर्वीची सेवा सुद्धा आता ग्राह्य धरली जाणार आहे. असा हा महत्त्वाचा शासन आदेश, हा महत्त्वाचा निर्णय काल राज्य शासनानं घेतलेला आहे. त्यानंतर कालच्या दिवसातला दुसरा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो ग्रामविकास विभागाअंतर्गत येणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संदर्भातला आहे. काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आलेला आहे. ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे जे दोन महत्त्वाचे पद ग्रामपंचायत स्तरावरती होते ते आता दोन्ही पद एकत्र करण्यात आलेले आहेत. म्हणजे यापुढे ग्रामसेवक आणि ग्रामविकास अधिकारी हे पद एकत्र करून आता ग्रामपंचायत अधिकारी हे नवीन पद आता निर्माण करण्यात आलेलं आहे आणि ग्रामसेवक जे S8 या स्केलमध्ये सेवेत असताना दाखल होतात अशा सर्व ग्रामसेवकांना आता 10, 20, 30 ही योजना लागू आहे आणि हे सर्व ग्रामसेवक 10 वर्षानंतर S8 मधून S14 मध्ये म्हणजे विस्तार अधिकारी पदापर्यंत ते जातील. त्यापुढील 10 वर्षात म्हणजे S14 वरनं ते S15 मध्ये जातील, म्हणजे सहाय्यक गट विकास अधिकारी या पदापर्यंत जातील आणि पुढील 10 वर्षात म्हणजे 30व्या वर्षापर्यंत हे सर्व ग्रामसेवक जे आता ग्रामपंचायत अधिकारी म्हणून असतील ते गट विकास अधिकारी म्हणजे S20 या लेवलपर्यंत जातील. त्यामुळे निश्चितच ग्रामविकास आणि ग्रामसेवक या दोन्ही पदांचं विलिनीकरण करून ग्रामपंचायत अधिकारी जे नवीन पद आता तयार करण्यात आलेलं आहे ते 30 वर्षात गट विकास अधिकारी या स्तरापर्यंत पोहोचणार आहे आणि ते जर त्या स्तरापर्यंत पोहोचू शकलं नाही तरी त्या सर्व ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत अधिकाऱ्यांना आता S20 मधलं वेतन मिळणार आहे, असा हा महत्त्वाचा निर्णय या कर्मचाऱ्यांसाठी झालेला आहे. त्यापुढील तिसरा महत्त्वाचा निर्णय जो आहे तो जलसंपदा विभागातील कर्मचाऱ्यांसाठी घेण्यात आलेला आहे. या विभागातील कर्मचारी बऱ्याच वर्षापासून यासाठी संघर्ष करत होते. अखेर त्या संदर्भातला निर्णय काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. राज्यातील जलसंपदा कर्मचाऱ्यांना वरिष्ठ वेतन श्रेणी देण्याचा निर्णय आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. जलसंपदा विभागातील ज्या कर्मचाऱ्यांना शासन निर्णय 29 सप्टेंबर 2003 नंतर कामानुसार हुद्दा व हुद्द्यानुसार वेतन श्रेणी लागू करण्यात आली आहे, अशा कर्मचाऱ्यांना कामानुसार हुद्दा व हुद्दानुसार वेतन श्रेणी ही दिनांक 29 सप्टेंबर 2003 पासून लागू करण्याचा व त्या संदर्भातली अनुज्ञेय थकबाकी देण्याचा निर्णय काल राज्य शासनानं घेतलेला आहे. त्यामुळे निश्चितच या कर्मचाऱ्यांवर जो झालेला अन्याय होता तो अन्याय आता दूर झालेला आहे. पगारात वाढ होणार आहे आणि थकबाकी सुद्धा या कर्मचाऱ्यांना दिली जाणार आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो शिक्षकांसंदर्भातला जो निर्णय आहे तो काल राज्य शासनानं घेतलेला आहे, ज्यामध्ये आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे जिल्हा परिषदेअंतर्गत येणाऱ्या ज्या कोणत्या शाळा होत्या ज्यामध्ये आता 20 पेक्षा कमी पटसंख्या झाल्यास त्या ठिकाणी जर 2 कार्यरत शिक्षक असतील, नियमित शिक्षक असतील, तर त्यापैकी एक शिक्षक हा बेरोजगार तरुण ज्यामध्ये D.Ed B.Ed झालेला तो घेणं अपेक्षित होतं. आता त्या 20 पटसंख्येची मर्यादा राज्य शासनानं कमी करून समजा जिल्हा परिषदेअंतर्गत एखाद्या शाळेची पटसंख्या ही आता 10 किंवा 10च्या खाली झाल्यास त्या ठिकाणी 2 शिक्षक असतील तर त्या 2 शिक्षकापैकी एक नियमित शिक्षक दुसरीकडे समायोजित केला जाणार आहे आणि त्या शिक्षकाच्या जागी एक बेरोजगार D.Ed B.Ed धारक त्या ठिकाणी दिला जाणार आहे. असा हा महत्त्वाचा निर्णय राज्य शासनानं काल घेतलेला आहे. ह्यामुळे निश्चितच हे चारही निर्णय राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मोठ्या दिलासा देणारे आहे असं आपल्याला म्हणता येणार आहे. रोज नवीन असेच महत्त्वपूर्ण निर्णय बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.